तर राम मंदिर उद्घाटनावरून उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय. राजकीय इव्हेंट या सगळ्याचा करू नका असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. पाहूयात उद्धव ठाकरेंनी काय म्हटलंय.
पण शिवसेनेनी पक्षनिधीतनं त्या मंदिरासाठी आम्ही आमचं योगदान दिलं होतं. आणि ज्या वेळेला हा प्रश्न थंड बसतात, म्हणजे याचं पुढे काय हालचाल होते की नाही, असे जेव्हा दिवस होते त्याही वेळेला मी अयोध्येत गेलेलो आहे. त्याच्यामुळे अयोध्येत मी कधी जाईन, कधी राम मंदिराचं, रामलल्लाचं दर्शन घेईन. तूर्त मला एवढंच वाटतं की ह्याची एक पॉलिटिकल इव्हेंट होऊ नये, हीच माझी अपेक्षा है. और शायद मुझे ऐसे लगता है कि अभी वो इवेंट करना चाहते हैं, राष्ट्रपति जी वहां आएंगी तो एक अच्छा, एक देश के लिए एक अच्छा संदेश जाएगा, दुनिया में एक अच्छा संदेश जाएगा कि राष्ट्रपति जी आई है वहां और उनके हाथों से वो लोकार्पण हो रहा है, अच्छा संदेश जा सकता है. तो वो होने दो, उसके बीच में मुझे राजनीति नहीं करनी है. ठीक आहे, त्याने तेच चढले असेल आणि त्यांच्या वज्राने तो पडला असेल तर मला माहिती नाही, पण त्यावेळेला सुंदर सिंग भंडारी वगैरे त्यांचेच होते नेते, उपनेते, उपाध्यक्ष काहीतरी. लालकृष्ण आडवाणींची प्रतिक्रिया आहे, त्यांचा इंटरव्ह्यू आहे, तर त्याच्यामुळे थोडासा गृहपाठ त्यांचा कमी पडत असावा.
आगामी निवडणुकांसाठी ठाकरे गटासह महाविकास आघाडीचा ॲक्शन प्लॅन तयार झालेला आहे. 30 एप्रिलपर्यंत लोकसभेच्या निवडणुका लागतील असं म्हणत उद्धव ठाकरेंनी आगामी निवडणुकांबाबत मोठं विधान केलंय. आघाडीत कोणतीही बिघाडी होऊ देणार नाही असंही उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. तसंच वंचितला सोबत घेण्याबाबतही चर्चा सुरू असल्याची माहिती उद्धव ठाकरेंनी दिली आहे. मातोश्रीवर झालेल्या पक्षप्रवेशानंतर उद्धव ठाकरे बोलत होते.
साहजिकच आहे की लोकसभेचे पडघम आता जवळपास वाजायला लागलेले आहेत आणि माझ्या माहितीप्रमाणे कदाचित निवडणुका 30 एप्रिलच्या आत करतील, कारण त्यांना कोणीतरी सांगितले की त्या आधी केलं तर तुमचं काहीतरी ठीक होईल, 30 एप्रिल पर्यंत रिझल्ट लागला पाहिजे असं कोणीतरी त्यांना सांगितलं असं माझ्या कानावर आलं, मला माहित नाही. जागा वाटप आमच्या महाविकास आघाडीचा सुरळीत होईल आणि राष्ट्रवादीने आमची बोलणी व्यवस्थित चाललेली आहे, झालेली आहे जवळपास. काँग्रेसची सुद्धा जेव्हा इंडियाची बैठक दिल्लीमध्ये झाली तेव्हा मी स्वतः, माझ्यासोबत संजय पण होते, खरगेजी आणि राहुलजींशी बोललेलो आहोत. दिल्लीमध्ये आमची बैठक होईल आणि सगळं सुरळीत होईल. इकडे ज्या काही बातम्या येत आहेत त्याच्याकडे कोणी लक्ष देऊ नका, कारण तसे कोणताही निरोप मला त्यांच्या श्रेष्ठींकडनं आलेला नाही. वंचित बरोबर सुद्धा आमची बोलणी सुरू आहे आणि मला वाटतं 1-2 दिवसामध्ये संजय, तुम्ही आणि शिवसेनेचे 1-2 नेते, वंचितचे नेते, आमचा प्रयत्न असा आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी, shiv sena आणि वंचित अशी एकत्रित एक बैठक आम्ही करण्याचा आमचा प्रयत्न.